संदीप देसाई, बुलेटिनच्या सुरुवातीलाच पुण्यातनं एक ब्रेकिंग बातमी आपण बघणार आहोत, कारण गेल्या 48 तासांमध्ये जम्बो हॉस्पिटलमध्ये 2 रुग्ण दगावलेले आहेत. गेल्या आठवड्यामध्ये याच जम्बो हॉस्पिटलमध्ये तब्बल 42 रुग्णांचा मृत्यू झाला होता. पालिकेनं ताबा घेता जम्बोतील मृत्यूंचं प्रमाण कमालीचं घटलंय. पुण्यातील जम्बो हॉस्पिटल प्रकरणी अंतिम नोटीस बजावण्यात आलेली आहे. लाईफलाईनला 24 तासांचं पालिकेनं अल्टिमेटम दिलंय. 24 तासात उत्तर देण्याची नोटीस बजावण्यात आलेली आहे. समाधानकारक उत्तर न मिळाल्यास कंत्राट रद्द होणार आहे. पत्रकार पांडुरंग रायकर मृत्यू प्रकरणी कारवाई होणार आहे. अधिक माहिती घेऊयात, चंद्रकांत फुंदे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत.
संदीप, आता ही सगळी अंतिम प्रोसेस सुरू आहे. जम्बोतून जे पहिलं कंत्राट आहे लाईफलाईनचं ते रद्द करण्याची, कारण ती लिगल प्रोसिजर असते. एखादं कंत्राट डायरेक्ट रद्द करता येत नाही जरी आपण निर्णय घेतला तरी, कारण ॲग्रीमेंटचे क्लॉजेस असतात, कोर्टात जातात नाही तर ते संबंधित संस्था, एजन्सी, म्हणून ती सगळी प्रोसिजर सुरू आहे. ते रद्द होणारच आहे, हे अगदी जगजाहीर आहे. कारण आता एवढं सगळं तिथलं असुविधा आणि गोंधळ समोर आल्यानंतर त्यांचं कंत्राट हे रद्द होणार आहे. फक्त आता ती औपचारिकता आणि ती प्रोसिजर सुरू आहे. उद्या साधारण ते कंत्राट कदाचित रद्द होऊ शकतं. ते कंपनीकडनं जे उत्तर आलं किंवा नाही आलं तरी मी थोडक्यात ती प्रोसिजर.
अगदी
आणि पॅरलली इकडं विभागीय आयुक्त जे सौरव राव यांनी बाकीचे 3-4 एजन्सीला आज बोलून घेतलं होतं दिवसभर आणि त्यांची बैठक पण झाली आणि अंतिम बोलणी सुरू आहे. त्यांना ते हँडओव्हर पण तोपर्यंत पालिका स्वतः सगळं कारभार हे ताब्यात घेतंय, पाहते. त्याचा फायदा असा झाला की गेल्या आठवड्यात 42 रुग्ण दगावले होते, या 2 दिवसात फक्त 2 रुग्ण दगावलेत. म्हणजे याचाच अर्थ तिथं पूर्णपणे बेपर्वाई झाली होती.
अगदी चंद्रकांत, त्यामुळे आता काय होतंय लाईफलाईनला, त्याचं पुढचं कंत्राट रद्द होतंय?